नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations मध्ये आपले हार्दिक स्वागत. दत्तात्रेय जयंती दोन हजार चोवीस तिथी. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. जाणून घेऊया दत्त जयंती तिथी, मुहूर्त आणि पूजाविधीबद्दल. दत्त जयंती कधी? मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला शनिवारी असणार आहे. ही जयंती सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार दत्त जयंती चौदा डिसेंबरला साजरी केली जाईल. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह देखील असेही म्हणतात. दत्त जयंती पूजा विधी. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार श्री दत्तात्रेयसह लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रेय मंत्राचा जप केल्याने पुण्य लाभते. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा. मंदिर स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवा. गंगाजल आणि पंचामृताने मूर्तीचा अभिषेक करावा. फुले, धूप, दिवे, अगरबत्ती लावावी. मिठाई अर्पण करून गुरुचरित्राचे पारायण, दत्तमंत्राचा जप करावा. श्री दत्ताची आरती म्हणून नैवेद्य अर्पण करावा. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्री मुनीचे घरी सत्व हरू आले नवल परी भ्रमदवडिला दुरी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी पुत्रत्वा पाऊनी हर्ष झालासे त्रिभुवनी राहे ऋषीचे सदनी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. पालक बांधविला सायासी निर्गुण ऋषींचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी अनुसुयेचे कुशी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. षटदश नामासी आधार दत्तात्रय अवतार कृष्णदासासी सुख थोर आनंद होतो फार बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे.
श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. धन्यवाद.